जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बिरसा मुंडा सभागृहात जिल्हा प्रशासनातर्फे आगामी सण उत्सवांच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय शांतता समिती बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. जिल्ह्याचे पालकमंत्री अॅडव्होकेट माणिकराव कोकाटे यांचे अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. नंदुरबार जिल्ह्यात आगामी होऊ घातलेल्या गणेशोत्सव, ईद ए मिलाद हे महत्त्वाचे सण शांततेत पार होऊन जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित रहावी यासाठी नंदुरबार जिल्हा प्रशासनातर्फे जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय शांतता समिती बैठकीचे आयोजन आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालय, नंदुरबार येथील बिरसा मुंडा सभागृह येथे सायंकाळी 6:30 वाजता करण्यात आले होते. सदर बैठक नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री अॅडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली असून, त्यामध्ये जिल्ह्याभरातील विविध ठिकाणांहून शांतता समितीचे 100 ते 150 सदस्य, तसेच प्रतिष्ठित नागरिक व विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत विशेषतः आगामी सण उत्सव त्यामध्ये गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या अनुषंगाने जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना राबविण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. सदर बैठकीत अॅडव्होकेट माणिकराव कोकाटे, आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार राजेश पाडवी, आमदार आमशा पाडवी, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीमती मिताली सेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नवंदर, उपविभागीय दंडाधिकारी श्रीमती अंजली शर्मा, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार संजय महाजन, शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, तसेच जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी व इतर प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी असे उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
ठिकाणी आता आमचा शहादा शहरातला जो मुख्य मिरवणुकीचा मार्ग आहे, तो मुख्य मस्जिदीकडनं कुठे काहीतरी म्हणजे लावून इलेक्ट्रिसिटी राहणार नाही, त्या याच्याने तो पुरवठा सुटसुटीत करण्यासाठी प्रयत्न करत असतो. आम्ही मागच्या वेळेस बोललो होतो, आता सुद्धा आम्ही MSEBला पत्र दिलेलं आहे की त्या मार्गावर जर तुमचा रेग्युलर प्रवाहामध्ये जर 100 डीपीचा, 200 डीपीचा हॉर्सपॉवरची डीपी त्या ठिकाणी असेल, त्याला सोबत एक कनेक्टिंग एक्स्ट्रा डीपी तुम्ही त्या शासन म्हणून आपण त्याला प्रभावित करू शकाल आणि जनतेच्या, खास करून तरुणांच्या मनातल्या ज्या शंका आहेत, त्यांच्या मनात जे काही नाराजगी, ती दूर करण्यासाठी आपण प्रयत्न कराल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
करू नका, मी त्याचं उत्तर देतो तुम्हाला. त्याच्यावर मी आता तुम्ही ती मागणी आता दोन सदस्यांनी केली.
तुम्ही पालकमंत्री आहे, तुम्हाला अधिकार आहे.
मी त्याच्यावर बोलतो, लगेच बोलतो.
गणपती विसर्जनच्या पूर्वी लावून द्या, आमची मागणी आहे साहेब.
लगेच बोलतो मी.
या ठिकाणी माळी समाजाचा सचिव या नात्याने निंबा माळी माझं नाव.
आपल्याला मिळालेले आहे. मुद्द्यावर बोला, रिपीट करू सगळेजण शिकलेले आहेत, सवरलेले आहेत. त्यांचे शब्द
ईद मिलाद, उसमें पिछले साल हमारे एसपी साहब ने एक गुजारिश की थी कि उस दोनों अगर त्यौहार साथ में है तो जो गणेश विसर्जन का जो वक्त है, हमारे जो हिंदू समाज का जो गणेश विसर्जन होता है उसमें किसी भी तरह का कोई प्रॉब्लम न हो, इसलिए साहब ने जो हमें वो बोला था, तो यहाँ पर मुस्लिम समाज की प्रशंसा भी होना चाहिए कि इतना बड़ा जो सण है हम उसको पीछे ले रहे हैं।
समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, सांगतो की 7.5 कोटी रुपये मी जिल्हा नियोजन मंडळातून मंजूर करण्याचा त्यांना आदेश देतो. लगेच द्या. परवा मंजूर केले तरी माझी काही हरकत नाही आहे, फक्त ते इम्प्लिमेंट मला वाटतं गणपतीपर्यंत होणार नाही. त्याला it will take time, त्याला टेंडर निघेल, हे सगळं होईल. परंतु माझी प्रशासकीय मान्यता जी आहे ती उद्या जिल्हाधिकारी देऊ शकतात, परवा देऊ शकतात, तो काही विषय नाही. माझ्याकडनं पूर्णपणे ते 7.5 कोटीचं एस्टिमेट तयार आहे. एकच विषय आहे की इथे नगरपालिकेचे सीओ नाही, मी उद्या त्यांना बोलवतो. तुम्ही आता दोन गोष्टी मला या ठिकाणी करायच्या आहेत की त्या ठिकाणी अंडरग्राऊंड तारांचं एस्टिमेट करायचं, या ताराच्या खाली लोंबलेल्या आहेत याचं अंडरग्राऊंडचं एस्टिमेट करा. टाइम बिईंग जे प्रोसेस आहे, ज्या मार्गाने तुमच्या प्रोसेसन जाणार आहेत, मिरवणुका जाणार आहेत, तिथले युद्ध पातळीवरती MSCB engineer किंवा AC असतील तर त्यांनी तात्काळ निर्णय घेऊन मला 2 दिवसाच्या आतमध्ये त्या तारा ज्या लोंबकळल्या आहेत खाली त्या खाली आणायच्या आहेत व काढून घ्या किंवा मग व्यवस्थितपणे सरळ करून घ्या. मेंटेनन्समध्ये ते काम करता येतं, परंतु परमनंटली जर तुम्हाला हा सगळा कायमच हे सगळं थांबवायचं असेल तर त्याला अंडरग्राऊंड तुम्हाला सर्व तारा या ठिकाणी टाकाव्या लागतील, त्याशिवाय शहर नीट होणार नाही. त्यामुळे अंडरग्राऊंड तारा, पण त्या ठिकाणी आता कॅमेरे लावताना त्या MSCBच्याच पोलवरती कॅमेरे लागले जातील कदाचित, त्यामुळे त्याचा एक नीट सर्वे या ठिकाणी केलेला आहे की नाही मला माहित नाही, पण 7.5 कोटीचा एस्टिमेट माझ्याकडे आलेला आहे. ते एस्टिमेट मी याला लगेच तात्काळ 2 दिवसात मंजुरी देतो. आणि टाइम बिईंग जर असं वाटलं SP साहेबांना की कॉर्डलेस कॅमेरे काही या ठिकाणी त्या मिरवणुकीमध्ये बसवावेत तर त्यांना खर्च करायला परवानगी आहे. मी DPDC कडून पैसे त्यांना उपलब्ध करून देतो आणि मिरवणुकीसाठी त्यांना या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी सोय करून देतो. पण MSCBच्या अधिकाऱ्यांना माझी विनंती राहील की कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रोसेसनमध्ये तारांचा अडथळा येणार नाही. मेंटेनन्सच्या नावाखाली तुम्ही मला 2 दिवसामध्ये, मी आज नसतील आले कोणी तर मी उद्या त्यांना बोलून घेतो. तर मेंटेनन्समध्ये तुम्ही मला तेवढं 2-3 दिवसामध्ये जिथं इथं शहादा असेल, अक्कलकुवा असेल, नंदुरबार असेल किंवा ज्या ज्या शहरामधून मिरवणुकी जातील तात्पुरत्या स्वरूपामध्ये शहराच्या पहिल्या प्रायोरिटीला घ्या जिथं मिरवणुका आहेत तिथे, आणि जिथं मिरवणुका नाही तिथं नंतर
सर, माझी विनंती आहे छोटीशी, अजून गणपती उत्सवाला वेळ आहे, तर तेवढं केलं पाहिजे असं MSCBच्या लोकांना खास करून
तेच त्यांना सांगितलं. MSCBच्या अधिकाऱ्यांना ते पण असू देत, त्या संपूर्ण मिरवणुकीचा रूट जो आहे तो रूट तुम्हाला अपग्रेडेड करावा लागेल. तारा अजिबात गावकऱ्यांची, आमच्या नागरिकांची या ठिकाणी मागणी आहे आणि त्यांची मागणी रास्त आहे, त्यामुळे तेवढंही करा. नगरपालिका हद्दीमध्ये सगळे रस्ते दुरुस्त करा. ज्या रस्त्याने तुम्ही तात्काळ ज्या रस्त्याने मिरवणुका जातील तो रस्ता पूर्ण खड्डे बुजून टाका, तो रस्ता व्यवस्थित करून द्या. MSRDC अधिकाऱ्यांशी मी बोललो, त्यांच्याशी मी एकदा बोललोय. प्रकाशाचा जो ब्रिज आहे आणि अजून तुमचा दुसरा कुठला ब्रिज तुम्ही मला सांगितलेला आहे, गोगाई नदीवरचा ब्रिज आहे, त्या दोन्ही नदीच्या ब्रिजवरती मी उद्या परवा मुंबईला जाऊन आणि ताबडतोब त्या MSRDCच्या जॉईंट सीओ बरोबर किंवा सीओ बरोबर बैठक घेतो आणि इथे MSRDCचे कार्यकारी अभियंता आहेत त्यांना बोलून उद्याच या ठिकाणी सांगतो.
डावरखेडा.
या काळात ती मला होईल का नाही मला सांगता येत नाही, परंतु बऱ्यापैकी आता पुलाचं काम झालेलं आहे. मी आता प्रकाश रोडलाच आलोय, तिथलं काम झालेलं आहे. गोगाई नदीवरची काय परिस्थिती मला माहित नाही, <clears throat> तिथे एकदा जाऊन बघावं लागेल. पण इन बिटवीन कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम इथं असेल तर त्यांनी पण खालच्या पुलावर जे पडलेले खड्डे आहेत प्रकाशाच्या किंवा त्या त्यातील गोगाई नदीवरचा जो पूल अंडर रिपेअर आहे त्या संदर्भात तात्पुरत्या स्वरूपामध्ये डागडुजी करून या ठिकाणी करावी आणि रस्ता रहदारीला या ठिकाणी व्यवस्थितपणे मोकळा होईल ही दखल त्यांनी घ्यायची. कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग, कार्यकारी अभियंता MSEB किंवा अधीक्षक अभियंता MSEB, नगरपालिकेचे CO त्यांनी नगरपालिका हद्दीमधले रस्ते नीट करून द्यायचे आणि ग्रामीण भागातल्या हद्दीमध्ये जिथे जिथे मिरवणुका जातील तिथले रस्ते अतिशय सुव्यवस्थित या ठिकाणी करून द्यायचे आहेत. तर मिरवणूक मार्गाची दुरुस्ती झाली पाहिजे. शहरातील वाहतूक नियंत्रणाच्या संदर्भामध्ये पोलीस जे काही उपाय करतील त्यांना कोऑपरेट करा. आता साहेबांनी सांगितलं, SP साहेबांनी, की तुम्हाला आयडेंटिटी कार्ड दिलं जाईल. आयडेंटिटी कार्ड नाही, त्याला डायरेक्ट तुमच्या गळ्यात टांगणारे हे लागतील काय तुम्हाला, हा, तर त्यामुळे ते आयडेंटिटी कार्ड खिशात ठेवतो माणूस आणि प्रत्येक माणसाला विचारलं की आयडेंटिटी कार्ड दाखवतं ते काही जमणार नाही. तुम्हाला ते खिशाला लावावं लागतील किंवा मग गळ्यात टाकून या ठिकाणी बसावं लागेल. तशा प्रकारचे बिल्ले तुम्हाला या ठिकाणी मिळतील, ते तुम्ही लावले पाहिजे मिरवणुकीच्या काळामध्ये, ते पण तुम्हाला कंपल्सरी ठेवून घ्या तुम्ही. डॉल्बीमुक्त नंदुरबारला एक तुम्ही त्याचं एक डेसिबल ठरवून द्या. या डेसिबलच्या पुढे जर या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं वाद्य वाजवण्यात आलं तर या ठिकाणी पोलीस त्यांच्या परीने या ठिकाणी कारवाई करतील. अंमली पदार्थाच्या मुक्ताच्या संदर्भामध्ये अंमली पदार्थ मुक्त पोलिसांनी करावंच, परंतु त्यासाठी समाज प्रबोधनाच्या संदर्भात काही मंडळांना जर आपले देखावे निर्माण करता आले तर ते सगळ्यात जास्त होतील. राजकीय देखावे निर्माण करण्यापेक्षा सामाजिक या ठिकाणी जर आपण या ठिकाणी देखावे निर्माण केले आणि त्यातून समाजाला प्रबोधनात्मक जर आपल्याला काही संदेश देता आला तर त्या दृष्टिकोनातून आपण विचार करावा अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. विसर्जन स्थळांवरती जिथे जिथे विसर्जन जागा आहे तिथे पोलीस बंदोबस्ताच्या संदर्भात काही मागणी आहे, तिथे पोलीस बंदोबस्त SP साहेब पोलीस बंदोबस्त द्या त्यांना आणि त्या स्थळावरती आपले पोलीस पण एकदम तत्पर ठेवा, जेणेकरून काही ठिकाणी आमच्या शहराध्यक्षाचं म्हणणं आहे की लोक जाणीवपूर्वक एकाच चौकात उभे राहतात, त्यामुळे एक लिमिट ठरवून द्या त्यांना, 1-2 मिनिटं झाली की बाबा चला तुम्ही आता पुढे पुढच्या गणपतीला येऊ द्या, त्यामुळे पुढची मिरवणुकीला पुढे येऊ द्या, त्याच्यामुळे वेळ वाचेल, लवकरात लवकर या ठिकाणी विसर्जन होईल आणि शांततेने मिरवणुका जातील. अशा प्रकारची सगळी जबाबदारी या ठिकाणी पोलिसांनी घ्यायची आहे, पोलीस ते घेतीलच.
आणि महसूल विभागाचे अधिकारी सुद्धा त्यांच्यावरची जबाबदारी आहे, ते सुद्धा व्यवस्थितपणे पार पाडतील. त्याचप्रमाणे बाकीच्या ज्या किरकोळ कारकोळ गोष्टी आहेत त्या मी उद्याच अधिकाऱ्यांना बोलून आणि त्यांना सविस्तर अशा सूचना देतो. आपल्या सर्वांना माझी अशी विनंती आहे की आपण दोन्ही ईदचा एक सण आहे आणि गणेश उत्सव, गणेश विसर्जन पण आहे, गणेश उत्सव पण आहे, या दोन्ही काळामध्ये आपण सर्वांनी आश्वासित केलेलं आहे की कुठल्याही प्रकारची शांतता या ठिकाणी अबाधित ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. तशा प्रकारचा प्रयत्न आपण सर्वांनी करावा. आणि मी सांगून ठेवतो की पुढच्या वर्षी तुम्हाला याच्यातल्या जवळपास 70% तक्रारी करायला संधी मिळणार नाही. ही तुम्हाला मी आजच्या मीटिंगमध्ये सांगतो, रेकॉर्डिंग चालू आहे, रेकॉर्डिंग करा पाहिजे तुम्ही मोबाईलमध्ये. आणि पुढच्या वर्षी मला तुम्ही सुचवा, कारण माझं काम कसं आहे, मी जे बोलतो ते करतो आणि जे करतो तेच बोलतो. त्यामुळे माझ्या कामकाजामध्ये तुम्हाला अनुभव कमी आले असतील, पण आता येतील इथून पुढे. कमिटमेंट केलेली आहे तुम्हाला मी, त्याप्रमाणे कामकाज होईल, व्यवस्थित होईल, काही तक्रार मी या ठिकाणी येऊ देणार नाही. आमचे आमदार महोदय आपल्याला मदत करतील आणि राज्य शासन आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील. प्रशासनाच्या सर्व अधिकारी आपले अतिशय चांगल्या प्रकारे चोख बंदोबस्त ठेवतील, कोणाचाही अपमान करण्याचा त्यांचा उद्देश नाही. आपणही या ठिकाणी अतिशय शिस्तीनं आणि चांगल्या शांततापूर्वक वातावरणामध्ये या ठिकाणी मिरवणुका काढाव्यात अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. मिटिंगला उशीर जरी झाला असला तरी सुद्धा अत्यंत मौल्यवान या ठिकाणी सूचना तुमच्याकडे काही मला मिळाल्या आहेत, त्याच्यावरती तात्काळ इम्प्लिमेंट करून या ठिकाणी दुरुस्ती आपल्याला निश्चितपणे करण्यात येईल तात्पुरत्या स्वरूपात. आणि पुढच्या वर्षी हा त्रास तुम्हाला होणार नाही. अगोदर 4-6 महिने आणि पुढच्या वर्षी महिना 2 महिने अगोदर मिटिंग घ्या. पुढच्या वर्षी काय फरक पडत नाही आपल्याला. शांतता कमिटीची बैठक तुम्ही लवकर घेतली, काही सूचना आल्या, त्यासाठी काही कामं मंजूर करायचे असेल तर या ठिकाणी आम्हाला विशेष बाब म्हणून मला जिल्हा नियोजन मंडळामधून या ठिकाणी निधी देता येईल. कामाला कॉन्ट्रॅक्टरला, कार्यकारी अभियंत्याला सांगता येईल, रस्ता ताबडतोब कर, तुला पैसे देतो, किंवा MSEBच्या अधिकाऱ्याला सांगता येईल की तुम्हाला पोल लागत असेल तर पोलची व्यवस्था करतो, ट्रान्सफॉर्मरची व्यवस्था करतो, आणि नगरपालिकेला काही निधी पाहिजे असेल तर तोही निधी आपल्याला या ठिकाणी देता येईल, जेणेकरून मिरवणुका सुरळीत पार पाडतील, सण चांगले होतील आणि लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. तेव्हा मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मी आमच्या सर्व अधिकाऱ्यांना सूचना देतो की अतिशय चोख बंदोबस्त, अतिशय चांगलं काम या ठिकाणी आपल्याला मिळेल, पाहायला मिळेल, अशा प्रकारची ग्वाही आपल्याला देऊन.